प्रथमतः तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. अ, अचानक तुम्हाला निरोप मिळाले, पण तुम्ही सगळेजण अगदी आवर्जून उपस्थित राहिला. हे काय पत्रकार परिषद किंवा काहीतरी असं अ, वेगळं कारणासाठी नाही. भविष्यातल्या येणाऱ्या ह्या अ, जी काय राजकीय स्थित्यंतर होतील राजकारणामध्ये, आता हे सगळ्या परवाच्या निकालानंतर ज्या सगळ्या काय घडामोडी घडतील त्याच्या संदर्भात थोडंसं चर्चा करण्याच्या निमित्तानं तुम्हाला बोलवावं. बऱ्याच दिवस झालं चाललंय, एक म्हणजे गेट टुगेदर असावं, ऑफिशियली अनऑफिशियली आपल्याला अनेक गोष्टीवरती चर्चा करता यावी म्हणून तर आजची बैठक आपण घ्यायचं ठरवलं होतं. ऑफिशियली म्हणाल तर परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून आम्ही आदरणीय संजय काकांचं प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला. प्रचार करत असताना अनेक मुद्दे समोर येत होते, काही गोष्टी अडचणीच्या सुद्धा समोर येत होत्या, परंतु एकदा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आदरणीय अजितदादांनी दिलेली जी आदेश होता की आपल्या महायुतीमध्ये प्रामाणिकपणे आपल्याला काम करायचं आहे, प्रामाणिकपणानं आपल्याला उमेदवाराला मदत करायची आहे, कुठलीही अपेक्षा, पुढची कुठली कमिटमेंट, कुणी काहीतरी आपल्यासाठी करावं सरवावं असं कुठलं न काय करता प्रामाणिकपणे त्या उमेदवाराचं काम करायची भूमिका त्यांची होती. ती बरहुकूम आम्ही पण त्या भूमिकेला समरस होऊन काम केलं. आम्ही आमच्या परीनं भाजपने केलेली कामं असतील मागच्या त्याच्यामध्ये, महाविकास महायुतीच्या माध्यमातून गेल्या वर्षभरामध्ये अजितदादांच्या माध्यमातून आम्ही सरकारमध्ये आहोत, आठ आठ नऊ महिन्यामध्ये त्याच्यामध्ये आम्हाला काही कामाला न्याय देत असेल तर ती सगळी कामं असतील, या सगळ्याचा लेखाजोखा लोकांसमोर मांडण्याचा आम्ही आमच्या परीने प्रयत्न केला. आता त्याला कितपत यश आलं अपयश आलं ह्या गोष्टी निकालानंतर आपल्या सगळ्या समोर आल्या. खरं तर या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना अपेक्षित असते की विकासाच्या मुद्द्यावरती लोकसभेच्या निवडणुका ह्या देशा देश पातळीवरच्या निवडणुका की जे आपल्या देशाची जगाच्या बाजारपेठेमध्ये विकासाच्या दृष्टिकोनानं कशी वाटचाल असली पाहिजे, संरक्षणासंदर्भात देशाची देशाचं संरक्षण व्हावं या हिशोबाने देशाची ताकद वाढली पाहिजे, आधुनिकीकरण झालं पाहिजे, आपल्या देशाला जगाच्या बाजारपेठेमध्ये एक वेगळी अहमियत किंमत असली पाहिजे, किंवा देशाला भविष्याच्या पुढच्या पंच पुढच्या पाच वर्षामध्ये कसं वाटचाल देशाची असली पाहिजे, अशा मुद्द्यावरती खरं तर ही निवडणूक व्हायला पाहिजे होती. पण आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की अगदी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला जसं भाऊभावकीचं राजकारण असते, वाड्यावाड्याचं राजकारण असते, जातीपातीचं राजकारण असते, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरती सुद्धा ग्रामपंचायत असेल किंवा छोट्या खालच्या निवडणुकीमध्ये बघितलं जातं, अगदी त्या पद्धतीची निवडणूक झाल्यासारखी परिस्थिती ह्या लोकसभेच्या निवडणुकीची झाली. मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा मग काही काही अशा छोट्या समाजाला असं वाटत होतं की आम्ही आमचं आम्हाला संरक्षण नाही आहे किंवा आमच्यावरती अन्याय होतोय किंवा हे जर सरकार आलं तर आणखीन आम्हाला काहीतरी त्रास होईल, अशी काय भूमिका असेल. अशा अनेक अनेक गोष्टी या निमित्तानं या निवडणुकीच्या दरम्यान घडल्या. आपल्याला आपल्याच मतदार ह्या सांगली लोकसभेचा विचार करता अगदी शेवटच्या दहा पंधरा दिवसामध्ये विशाल पाटलांचं वातावरण होत्याचं नव्हतं झालं. म्हणजे आधी तिकीट मिळतंय का नाही मिळतंय का नाही म्हणत सर त्यांना तिकीट मिळालं नाही, अपक्ष लढायचं ते म्हणतात तो पण ते उभा राहिले तो पण असं वातावरण झालं की म्हणजे दहा पंधरा दिवसामध्ये एखाद्या लोकसभा मतदारसंघामध्ये होत्याचं नव्हतं होण्यासारखं वातावरण या निमित्तानं घडलं. नेत्यांनी आपापली भूमिका मांडायचा प्रयत्न केला, आपापल्या परीनं कार्यकर्त्यांना समजून सांगायचा प्रयत्न केला, आपापल्या परीनं का आपल्याला ह्या यांचं काम करायचं आहे या सगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न केला. पण मला असं वाटतं की काही गोष्टी लोकांनी अगोदरच ठरवलेल्या असतात असाव्यात का काय, असं सुद्धा काही ठिकाणी आम्हाला निदर्शनास आलं. प्रत्येकाचं आपापल्या परीनं कार्यकर्त्यांच्या वरती असणारं कमांड सुटतंय का काय, किंवा आपल्या बरोबर कित्येक वर्ष अत्यंत सकारात्मक पद्धतीनं काम करणारे कार्यकर्ते त्या निवडणुकीमध्ये ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. ह्यावेळी सोडून पुढच्या वेळी सांगा, तुमच्या वेळी बोला, आमच्या वेळी सांगू नका, असं बरं एक मत तर आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे देऊ दे, अशा पर्यंतचे काही गोष्टी आमच्या सगळ्यांच्या समोर आल्या. तरी परंतु एकदा नेतृत्व म्हणून आपण काम करत असताना आपण एखादा विचारधारेला धरून जायचं ठरवल्यानंतर आपल्याला तिथं प्रामाणिकपणे काम करायचं असते, अशी भूमिका आम्ही घेतली.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.